इथं लगेच लोड करायला चालू करू ना. बोल की.
ते माझे किरकोळ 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 वगैरे करायला गेले ते.
चालेल हो का? हॅलो पाटील साहेब,
हो.
हे कुऱ्हाडीने तोडलेले बरं का सगळे.
ए पी I बोलतो Chakan पोलीस स्टेशन.
होय? कुऱ्हाड कुऱ्हाडीने तोडलेले.
या तुम्ही या.
कुऱ्हाडीची
गाडी बोलव ना, ट्रक बोलव.
ते जंगलात जसं गाड्या जात नाहीत ना, ते आपलं कुऱ्हाडीने तोडून.
कापलं कापलं जाते. ते गच्च भरलेलं होतं, एक ट्रक गेला.
हं.
अरे बरंच वजन आहे. वजनदार आहे
आतून एवढं लाले.
औष औषधासाठी वापर केला जातो.
आतून सुद्धा एवढं.
रक्तचंदन. ते बावल्या बिवल्या
बावल्या बंद, ह्याचीच बंदी ना बावल्या.
हा.
मूर्त्या बिर्त्या बनवतात ना.
फॉरेस्टचे कोण तुम्ही आहे का?
असंच वापी व बुजुर्ग येथे असं लाकडं आहे ते याहून आले, आम्ही पाहिलं तर ते सदर लाकडं हे रक्तचंदन आहे, लाल चंदन ज्याला आपण म्हणतो तो. आणि या गो गोदामचे मालक, मूळ मालक आहेत दत्ता
टोपे.
तर टोपी काय नसतो.
दत्ता टोपे, कैलास टोपे.
हां, दत्ता टोपे आणि कैलास टोपे, आणि त्यांनी तो भाड्यानं दिलेला आहे.
दुसरं कोण?
तो भाऊसाहेब दत्ता
दरफळे.
दरफळे यांचा आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा तो माल, अवैध माल साठवलेला आहे. आता परत पुढील तपास चालू आहे. त्याच्यामध्ये आता आरोपी भेटल्यानंतर मग त्यांच्याकडे काय कागदपत्र आहेत नाही आहेत सध्या पस
काय यांच्यावर कलम लावलं?
त्याला भारतीय अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस अंतर्गत कलम एक्केचाळीस आणि बेचाळीस अवैध साठा केलेला लाकडाचा.
सत्तावीस.
आणि त्याच्यानंतर बॉ बॉम्बे
I P C.
हां
I P C तीनशे एकोणऐंशी.
हां I P C तीनशे एकोणऐंशी कलम बहात्तर या अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
हा हा एकूण माल कितीचा आहे?
हा एकूण माल आता या या गोदामामध्ये एक अंदाजे अजून परत त्याचं काही म्हणजे वजन वगैरे नाही झालं. हा अंदाजे इथे एक अठरा टन असेल आणि तो बी अठरा टनच्या आसपास असेल.
तर याची ब- बाजारभावात काय किंमत असू शकते?
तो बाजारभाव तर आपल्या भागात तर फार तुरळक तुरळक आहेत झाडे त्याचे आता म्हणजे त्यामुळे आपल्याकडे त्याची काही अपसेट प्राईज नाही मिळत.
हं. हं.
एक अंदाजे किंमत एक म्हणजे तो एकंदरीत म्हणजे दोन अडीच कोटीचा माल होईल हा बाजारभावाप्रमाणे. या लाकडांचा उपयोग आता हे जे बाहेर बाहुल्या वगैरे असतात, काळ्या बाव बाहुल्या जे तुम्ही समजा मंदिराच्या ठिकाणी त्याच्यासाठी आणि बंदुकीच्या दस्त्याला, आणि त्याच्यानंतर मग आता आधुनिक ह्याच्यामध्ये जो आपले जे रिॲक्टर, अणुऊर्जा केंद्राचे जे रिॲक्टर आहेत त्याच्यात ते रेडिएशन प्रतिबंधक म्हणून याचा वापर होतो.
रेडिएशन
रेडि रेडिएशन
रेडिएशनला प्रतिबंध म्हणून वापर.
प्रतिबंध, हां, म्हणून याचा वापर.
नाव सांगा साहेब आपलं.
माझं नाव डी के पाटील, वन.
रात्री काही ते शेकच केला.
हे बॅग्स आहेत त्या ह्याच्या.
लबरी बॅग्स आहेत हे यात लबर आहे.
ते म्हणजे असंच ह्याच्यासाठी बरं का, म्हणजे हे मटेरियल खाली टाकून ते
रबर आहे, रबर, कच्चा रबर.
याची पोती साईडला लावायला.
हं, हं.
हे एक लाख रुपये.
अडवलं ना कोणी तर त्याला नाव माहित आपलं. त्याला वास नसतो.
बोला की परत दिवस होईल आपला.
रात्री वजन केलं ना त्याचं.
हो, कसं झालंय?
हं?
वरून कमीच या त्यांनी लगेच करून घ्यायचं होतं ना.
म्हणजे कसं आमचे पत्रकार बांधव सगळ्यांना सांगायला लागेल वजन, हो की नाही?
हं.
याला वास नसतो.
चंदनाचं आणि ह्या झाड
हे औषधाला पण उपयोगी येतात.
त्याच्यामध्ये सुगंध असतं, हे औषधासाठी असतं, त्याच्यामध्ये सुगंध.
हम्म औषधी आणि ते आपल्या हे होतं की नाही, म्हणजे सगळे नसते का, म्हणजे मुक्का मार वगैरे लागलेला.
तेल बिल बनवतात, तेल बिल बनव.
हा राईट.
तेल नाही
त्याच्यावर काय काय काहीतरी रासायनिक प्रक्रिया करून टाकतात.
आयला कुठं नाही ते स्मगलिंगचं कसं जुन्या पिक्चर मध्ये
नाही, आपलं कसं तरी करायचं,
लहानपणी आमच्या म्हणजे आजी वगैरे
कांदा भरण्यासाठी ते ग्रेनेड बीट लावून
कसं तरी करायचं आपलं.
बाहुली असायच्या एवढी एवढी, मग कुठं लागलं ना की घोटायचे की ते लावून असं
असं किती घेतला आता?
चंदन मोठ्या प्रमाणावर स्टॉक केलेला आहे. त्याप्रमाणे संतोषनगर ग्रामपंचायतीच्या हद्दीत दत्तात्रय संतू टोपे आणि कैलास टोपे यांच्या गोडाऊनवर धाड घातली असता तिथं पंधरा ते वीस टन रक्तचंदन मिळून आला आहे. त्याची बाजारमूल्य दोन कोटी रुपये आहे. त्याच्यानंतर त्याच दरम्यान पाच ते सहा वाजेच्या दरम्यान दुसरं जे गोडाऊन सापडलं त्या गोडाऊनमध्येही एवढाच दोन कोटीचा रक्तचंदन मिळून आलं आणि ते गोडाऊन भाऊसाहेब दत्तात्रय धरपळे, राहणार डांगे चौक, पुणे यांच्या नावावर आहे. अद्याप कोणालाही ताब्यात घेतलेलं नाही. इंडियन पिनल कोड तीनशे एकोणऐंशी, चारशे अकरा, चारशे सत्तावीस, भारतीय फॉरेस्ट ॲक्ट एकोणीसशे सत्तावीस कलम एक्केचाळीस बेचाळीस आणि मुंबई फॉरेस्ट ॲक्ट अधिनियम एकोणीसशे सत्तावीस कलम बहात्तर प्रमाणे कारवाई केलेली आहे.
कच्चा असल्यानंतर याचं हे येतं आहे म्हणजे लाल कलर, नंतर मग सुकल्यानंतर पाण्याचं पर्सेंटेज कमी झालं की काळा काळा पडतो.
हं.
आणि याच्यावर थोडीशी पांढरी साल असते, ती साल काढलेली आहे आणि मधला लाकूड भाग. आता हा तिरुपती, केरळा वगैरे तो दक्षिण भारतातच आहे
तीन राज्याच्या सीमेवर,
हं, हं.
मेजर.
केरळ
आंध्र,
तो
केरळ, तामिळनाडू,
तामिळनाडू, कर्नाटक.
एक भाग पूर्ण तो याचा,
आंध्रा आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवरचं जंगल आहे बेसिकली त्यात.
तो पांढरा चंदन जो सुवासिक आहे तो एक भाग आणि एक भाग हा येता भाऊ भाऊच आहेत समजा हे.
हां.